श्री कृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या उत्साहाने देशभरात साजरा केला जातो. रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा होतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला म्हणजेच यावेळी सव्वीस ऑगस्टला श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणजेच गोकुळाष्टमी साजरी केली जाणार आहे. यावर्षी श्रीकृष्ण भगवंतांचा पाच हजार दोनशे एक्कावन्नावा जन्मोत्सव असणार आहे. या दिवशी श्रीकृष्ण भगवंतांच्या बालरूपाचे पूजन केले जाते. तसेच अनेक मंदिरांमध्ये मिठाईचा भोग लावला जातो. या दिवशी काही व्यक्ती उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. श्रीकृष्ण भगवंतांची विविध रूपे प्रेरणादायी आहेत. द्वापार युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला भगवान विष्णूंनी श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला होता. यावेळी सव्वीस ऑगस्टला जन्माष्टमी असून हा चौथा श्रावणी सोमवार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण भगवंतांचे बालस्वरूप असलेल्या बाळकृष्णाचे पूजन केले जाते. या दिवशी सर्वजण देवघराला सजवतात, तसेच बाळकृष्णाचाही आकर्षक असा शृंगार करतात आणि बाळकृष्णासाठी पाळणा सजवतात. हिंदू धर्मग्रंथानुसार श्रीकृष्ण भगवंतांचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात मध्यरात्री झाला होता. यामुळे मध्यरात्री बाळकृष्णाचा जन्म सोहळा साजरा करतात. तसेच बाळकृष्णाला पंचामृताने स्नान देखील घातले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ म्हणजेच छप्पन भोगचा नैवेद्य तयार करून त्याला सजवलेल्या पाळण्यात ठेवले जाते. ज्योतिषशास्त्रात श्रीकृष्ण जन्माष्टमीचे विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्र असे संबोधले जाते, म्हणजेच या रात्री केलेले उपाय सिद्ध होतात असे म्हटले जाते. ज्योतिषीय उपायांमुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच धनवैभव आणि सुखसमृद्धीचीही आपल्याला प्राप्ती होते. जन्माष्टमीच्या दिवशी करायचे काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितलेले आहेत, जे केल्याने माणसाच्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते. चला तर जाणून घेऊयात कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोणकोणते उपाय करावेत ते. आपल्या घरात जर आर्थिक समस्या असतील, कठोर परिश्रम करूनही पैशांची टंचाई जाणवत असेल तर जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्ण भगवंतांच्या जन्माच्या वेळी आपण खास उपाय करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्ण भगवंतांना केशरयुक्त दुधाचा अभिषेक करावा. यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी येते आणि धनधान्याची कमतरता भासत नाही.
ज्या व्यक्तींना संतान प्राप्तीची इच्छा असेल त्या व्यक्तीने अपत्य प्राप्तीसाठी या दिवशी विधिवत पूजा करून व्रत करावे. यामुळे त्या व्यक्तीची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पूजा विधीसह काही उपाय केले तर फलदायी ठरतात. यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी येते. आपल्याकडे भरपूर पैसा असावा, आपली प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटते. जर आपण आर्थिक अडचणीत असाल तर त्यासाठी आपण एक उपाय करू शकता. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर राधाकृष्णाच्या मंदिरात जावे आणि श्रीकृष्ण भगवंतांना पिवळ्या फुलाचा हार अर्पण करावा. यामुळे आपल्याला धनलाभाचे योग तयार होतात आणि आपल्या आर्थिक समस्या दूर होऊ लागतात. तसेच या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्रे धारण करून फळे, धान्य आदी दान करणेही शुभ मानले जाते. घरात सातत्याने जर भांडणतंटे होत असतील, वादविवाद होत असतील तर आपण जन्माष्टमीच्या दिवशी एक उपाय करू शकता. जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी घरातल्या तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून तुळशीला एकवीस प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते आणि घरातील वातावरण शांत होते, घरातले क्लेश नष्ट होतात आणि आपली प्रगती होते. श्रीकृष्ण भगवंतांना बासरी खूप आवडते. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण भगवंतांना चांदीची बासरी अर्पण करावी. तसेच कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे मानले जाते की असे केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःखे दूर होतात आणि आपल्याला सुखसमृद्धीची प्राप्त प्राप्ती होते. आपल्या घरात धनसंपत्तीचे आगमन होते. अनेक प्रयत्न करूनही आपली आर्थिक स्थिती जर सुधारत नसेल तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण भगवंतांना विड्याची पाने अर्पण करावी. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी त्या पानावर कुंकूने श्रीयंत्र लिहून पैशाच्या जागी ठेवावे, आपल्या तिजोरीत किंवा गल्ल्यात ठेवावे. असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला शंखाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारते आणि घरात आर्थिक सुबत्ता येते.
जन्माष्टमीच्या मध्यरात्री श्रीकृष्ण भगवंतांना लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करावा. भगवान श्रीकृष्णांना लोणी आणि खडीसाखर खूप आवडते. असे केल्याने आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते आणि संपत्ती येते. गोकुळाष्टमीच्या रात्री कृष्ण चालिसा किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. तर मित्रांनो, हे काही उपाय आहेत जे जन्माष्टमीच्या रात्री आपण करून आपल्या परिस्थितीत आपण खूप आमूलाग्र बदल घडवू शकतो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.